परिषदेचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक हिंदग साहेब यांच्या किनाऱ्या गुढीपाडवेला जो ज्यांचा शहात्तरा वाढदिवस आहे या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी या ठिकाणी आज बैठक बोलली होती त्यामध्ये तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहिले होते या सर्वांचं मी सुरुवातीलाच स्वागत करतो सर्वांचा आभार मानतो या ठिकाणी यावर्षी जो महाराष्ट्राचा पंधरा वाढदिवस आहे तो वाढदिवस असे अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्याचं आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी सर्व गावोगावच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं आहे आणि त्यामध्ये या ठिकाणी रामरावसाहेबांच्या वाढदिवसानिमित्तानं गावोगावी शहरामध्ये असे वेगवेगळे कार्यक्रम करण्याचं आम्ही आयोजन केलं आहे त्यामध्ये प्रामुख्यानं रक्तान शिबिर असेल आरोग्य शिबिरं असतील त्यावरचं विविध चित्रकला स्पर्धा असेल व स्पर्धा असेल अशा अनेक वेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित करणार आहोत आणि यामध्ये मी आपल्याला एकच आवाहन करेल की यावर्षीचा वाढदिवस महाराष्ट्रसाहेबांचा वाढदिवसा नेहमीच आपल्या सर्व तालुक्याच्या जनच्या दृष्टीनं एक प्रकारचा उत्सव असतो आणि यावर्षी तो उत्सव आम्ही अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करायचं ठरवलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी तालुक्यातल्या सर्व प्रमुख कार्यकर्ते असतील सर्व सर्वसामान्य लोक असतील या सर्वांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपण सर्व मिळून आपल्या नेत्याचा आपल्या ज्यांनी या तालुक्यासाठी एक तालुक्याचं नंदनवन करण्याचा प्रयत्न केला धोंबलकवडी धरण असेल निरादय धरण असेल किंवा एम आय डी सी असेल कमी सारखी कंपनी असेल असे अनेक उद्योग या तालुक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि या तालुक्यातली जनता सुखी कशी राहील तालुका सुजलाम सुफलाम कसा होईल असा प्रयत्न ज्या नेत्यांनी ने केला आहे त्या प्रयत्नाला त्यांना यश आले अशा नेत्याचा आपण वाढदिवस आजच्या उत्स्फूर्तपणे सर्व मिळून करूया आणि आपण यासाठी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो